Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पारोळा तालुक्यातील टोल नाक्याला लावली आग. सबगव्हाण टोलनाका सोमवारपासून होणार होता सुरू. पहाटे 3 वाजता अज्ञात व्यक्तींनी जाळली केबिन. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यात असलेल्या सबगव्हाण खुर्द येथे राष्ट्रीय महामार्ग 53 वर उभारण्यात आलेल्या टोल नाक्याला आज पहाटे अज्ञात व्यक्तींनी आग लावली. एका कारमधून 3 वाजेच्या सुमारास आलेल्या 3 ते 4 व्यक्तींनी अगोदर केबिनच्या काचा फोडल्या, त्यानंतर या केबिनला आग लावून ते फरार झालेत. हे अज्ञात व्यक्ती सीसीटीव्हीत कैद झाले असून या आगीमुळे सुमारे 3 कोटी रुपयांचे नुकसान झाले. विशेष म्हणजे या महामार्गावर राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने नव्याने उभारलेला हा टोलनाका आज 1 मार्च रोजी सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार होता. प्रत्यक्ष सुरू होण्याच्या काही तास आधीच केबिन जाळून त्याचे नुकसान करण्यात आले. या संदर्भात समन्वय अधिकारी अरुण सोनवणे म्हणाले,
मी अरुण सोनवणे, समन्वय अधिकारी, फागणे तरसोद कॉरिडॉर प्रायव्हेट लिमिटेड यांचा टोल प्लाझा दिनांक 11/3/24ला सकाळी 8 वाजता सुरू करण्याचे नियोजन केलेले होते. परंतु काही अज्ञात इसमांनी रात्री 3 वाजेच्या सुमारास टोल प्लाझाची जाळपोळ करून सुमारे 2 ते 3 कोटी रुपयाचे नुकसान केलेले आहे. तरी या जाळपोळीचा तपास करण्याकरिता पोलीस यंत्रणा कार्यरत झालेली असून ती पुढील तपास करत आहे.
समजलेल्या माहितीनुसार या टोल नाक्याला तालुक्यातील स्थानिक नागरिकांचा विरोध होता. टोलचे दर कमी करण्याचीही नागरिकांची मागणी होती. या संदर्भात रविवारी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले होते. सुरू होण्याआधीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.